और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. लोहपुरुष सरदार श्री वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या प्रेरणेने चिंचवड पोलीस स्टेशनच्या वतीने रन फॉर युनिटी म्हणजे एकता दौडचे आयोजन शुक्रवार दिनांक एकतीस दहा वीसशे पंचवीस रोजी म्हणजे आज करण्यात आले होते. या एकता दौडमध्ये चिंचवड परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच अनेक सामाजिक संघटना, संस्था यांचा सहभाग तसेच विशेषतः ज्येष्ठ नागरिक संघ यांचा सहभाग अतिशय उत्साहवर्धक होता. आजच्या या एकता दौडला पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या माननीय पोलीस उपायुक्त सौ श्वेता खेडकर आणि आमदार सौ उमाताई खापरे यांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. चाफेकर चौक, मोरया गोसावी मंदिर, मारुती मंदिर, पॉवर हाऊस चौक आणि पुन्हा चाफेकर चौक अशी ही सुमारे दोन किलोमीटरची रॅली आयोजित करण्यात आली होती. सुमारे दोनशे नव्वद जणांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. या एकता दौडचे नियोजनाकामी चिंचवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अंकुश बागर, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्री दीपक गोसावी यांनी मार्गदर्शन केले. या एकता दौडचे संपूर्ण नियोजन चिंचवड पोलीस स्टेशनचे एल आय बीचे श्री सागर आढारी व श्री संतोष उभे यांनी केले. चिंचवड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी या रॅलीमध्ये स-, उत्साहाने सहभागी झाले. आजच्या या एकता दौडमध्ये चिंचवड पोलीस स्टेशनचे ग्रामरक्षक दल, सा-, शांतता समितीचे सदस्य, महिला दक्षता समितीचे सदस्य, मोरया गु-, पुरस्कार समितीचे सदस्य, Varta jagat news चॅनलचे मुख्य संपादक श्री मुझफ्फर इनामदार, नारी शक्ती संघटनेच्या अध्यक्ष स-, सौ पूजा सराफ सहभागी झाले होते. तसेच चिंचवड परिसरातील आनंद ज्येष्ठ नागरिक संघ, जागते जगाते रहो प्रतिष्ठान, सरदार गावडे प्रतिष्ठान, आर एम डी पॉलिटेक्निकचे विद्यार्थी व प्राध्यापक, आयुर्वेदिक फिटनेस क्लबचे सदस्य, रोटरी क्लब ऑफ वालेकरवाडीचे सदस्य, विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर, श्री, श्री श्री रविशंकर स-, संस्थेचे सदस्य, गुरु नानक साई सेवा ट्रस्टचे सदस्य, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी, श्री फतेचंद जैन विद्यालयाचे शिक्षक, तसेच सौ ताराबाई शंकरलाल मुथ्था कन्या, कन्या प्रशालाच्या विद्यार्थिनी, अनेक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, कर्मचारी योगदान प्रतिष्ठानचे सदस्य, नर्मदे हर ग्रुपचे सदस्य, रस्टन कॉलनी मित्र मंडळ येथील सदस्य अशा अनेक प्रकारच्या सामाजिक व पर्यावरणवादी कार्य करणाऱ्या संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. आजच्या या एकता दौडचे नियोजन करणे कामी श्री धनंजय कुलकर्णी, श्री सुभाष मालुसरे, श्री राकेश सायकर, श्री उदय वाडेकर, श्री सतीश भारती, श्री कमलजीत सिंग, श्री वसंत ढवळे यांची एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने नियोजन करणे कामी खूप मोठे मोलाचे कार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री फतेचंद जैन विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौ मनीषा कलशेट्टी तसेच महिला दक्षता समितीचे सदस्य सौ क्षमा धाडगे यांनी केले.
आज आपल्यासोबत पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर मॅडम उपस्थित आहेत. मॅडम, आज आपण जो उपक्रम राबवला त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
आज लोहपुरुष sardar_vallabhbhai Patel यांच्या जयंतीनिमित्त आपण संपूर्ण पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये एकता दिवस साजरा करत आहोत. भारताची एकता आणि अखंडता टिकवण्यासाठी आपण सगळ्या नागरिकांनी एकत्रित येणं, एकत्रित राहणं आणि आपल्या देशाचा विकास करणं हाच या दिवसाचं महत्त्व आहे. आणि आजच्या या आपल्या कार्यक्रमामधून, या युनि रन फॉर युनिटी या कार्यक्रमातून आपल्याला सगळ्यांना असंच एकत्रित सदैव सोबत राहायचं आहे आणि आपल्या देशाचा विकास करायचा आहे. धन्यवाद.
उपक्रम राबवण्यामागचा तुमचा उद्देश काय?
सगळ्यांमध्ये, संपूर्ण नागरिकांमध्ये आणि संपूर्ण भारतभर प्रत्येक नागरिक हा या भारताचा घटक आहे आणि देशाची विकास करायचा असेल तर आपण प्रत्येकाने सोबत राहूनच हा विकास होऊ शकतो. म्हणून ही अखंडता आणि एकता जे आपलं भारताचं वैविध्यपूर्ण महत्त्व आहे आणि वैशिष्ट्य आहे ते आपल्याला टिकवायचं आहे आणि ते सगळ्यांमध्ये त्याची जनजागृती हवी, हा भाव सगळ्यांमध्ये वृद्धिंगत व्हावा यासाठी म्हणून हा एकता दिवस जो आहे आपण या ठिकाणी साजरा करण्याचा महत्त्वपूर्ण उद्देश आहे.
धन्यवाद.
वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त आज दीडशे वर्ष पूर्ण झाले आणि यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अतिशय सुंदर केला. या निमित्ताने सगळं एकत्रितपणा येतो, एकी होती, लोक लोकांची ओळखी होतात आणि भरपूर कार्यक्रम हा खूप सुंदर झालाय आणि असं त्यांनी करत राहावं असं मी अपेक्षा करेल.
sardar_vallabhbhai Patel यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाने रन फॉर युनिटी एकता दौडचे आयोजन सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये करण्यात आलेलं आहे. चिंचवड पोलीस स्टेशनने पण यामध्ये उत्साहाने सहभाग घेतलेला आहे आणि पिंपरी चिंचवड परिसरामधील चिंचवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील ज्येष्ठ नागरिक संघ, ग्रामरक्षक दल, शांतता समितीचे सदस्य, मोराया पुरस्कार समितीचे सदस्य, अनेक संस्था, सामाजिक संघटना, पर्यावरणवादी संघटना, संस्था यामध्ये सहभागी झालेले आहेत. यामध्ये अनेक ज्येष्ठांचा सहभाग आम्हाला खूप उत्साहवर्धक वाटला. शालेय विद्यार्थ्यांनी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतलेला आहे. पोलीस आयुक्तालयाच्या मान्य पोलीस उपायुक्त डॉक्टर श्वेता खेडकर यांच्या शुभ हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. चिंचवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बांगर साहेब, गोसावी साहेब आणि अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी याला खूप सहकार्य केलं, मेहनत घेतली. सगळ्याच नागरिकांचं मी या निमित्त स्वागत करतो. धन्यवाद.
नमस्कार.
व- sardar_vallabhbhai Patel यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, र- एकता दौड स- जे उपक्रम राबवण्यात आला. त्या उपक्रमामध्ये चिंचवड पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व पोलीस अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अ, गुन्हे शाखा पोलीस पोलीस निरीक्षक यांनी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी मोठ्या हिरिरीने अ, मेहनत घेऊन सहभाग घेतला. अ, पिंपरी चिंचवड शहरातील ज्येष्ठ नागरिक, इ- विविध संघटना, शांतता समिती, मोर्या पुरस्कार समिती, अ, ग्रामरक्षक दल स- समिती या सर्व ना सदस्यांनी भाग घेऊन अ, य- याला अ, म्हणजे आपल्या एकता दौडमध्ये भाग घेऊन चांगला चांगला अ, सहभाग घेऊन अ, शोभा वाढवली. आणि मा पिंपरी चिंचवडचे आमदार उमा खापरे या दोन मॅडमनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात केली. धन्यवाद.
आज अ, आमच्या पूर्ण चिंचवडमध्ये चिंचवड पोलीस स्टेशनच्या वतीनं अ, एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. तर आज अ, sardar_vallabhbhai Patel यांची जयंती आहे आणि sardar_vallabhbhai Patel यांनी जवळजवळ साडेपेक्षा जास्त संस्थानं एकत्रित करून या देशाचं हा देश एकसंध केला आणि त्याच्यामुळेच आज नरेंद्र मोदी यांनी एक आवाहन केलं सगळ्यांना आणि गेल्या दहा बारा वर्षापासून रन फॉर युनिटी म्हणजे एकता दौडचं आयोजन पूर्ण देशभरात केलं जातं आणि त्यामुळेच आजच्या आज ही एकता दौड अतिशय चिंचवड पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आली. की सुंदर दौड अशी झाली. या शहरातले चिंचवडमधले सगळे नागरिक या दौडमध्ये सहभागी झाले होते. म्हणून मी पुन्हा एकदा मी सुद्धा माझ्या वतीनं आणि माझ्या सर्व कार्यकर्ते आमच्या अ, ह्यांच्या मित्रांच्या वतीनं मी ह्या एकता दौडला आणि अ, शुभेच्छा देतो.
नमस्कार, अ, मी मनीषा संगमेश्वर कलशेट्टी. आज पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे वतीने हा एक स्तुत्य सामाजिक उपक्रम केलेला आहे. लोहपुरुष sardar_vallabhbhai Patel यांची आज एकशे पन्नासावी जयंती आहे. sardar_vallabhbhai Patel यांनी पाचशे पासष्टहूनही अधिक स्थानिक स्वराज्य संस्था संस्थानिक जे होती त्यांना सर्वांना एकत्र करून भारतीय संघराज्य हे अखंड भारताचं स्वप्न आपल्या समोर दिलेलं आहे. स्वतंत्र भारताचे, स्वतंत्र भारतीय संघराज्याचे ते पहिले गृहमंत्री होते. जसं आपलं घर एकत्र राहावं तसाच आपला देश पण एकत्र राहावा यासाठी झगडलेले sardar_vallabhbhai Patel म्हणजे भारताचे आयर्न मॅन आणि त्यासाठी आज त्यांच्या जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड आयुक्तालयाने केलेला सामाजिक उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य सातत्याने जपत असलेले पिंपरी चिंचवड आयुक्तालय नेहमी सामाजिक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असते आणि मोरयाच्या मोरया गोसावींच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि चिंचवडच्या चापेकर बंधूंच्या बलिदानाने पुनीत झालेली ही चिंचवड ग्राममध्ये या एकता दौडचे आयोजन निश्चितच युवा पिढींना प्रेरणादायी आहे, शालेय विद्यार्थ्यांना प्रेरणादायी आहे. श्री फत्तेचंद जैन विद्यालयाचे शालेय विद्यार्थी या एकता दौडमध्ये सामील झालेले आहे. सर्वांना, सर्व खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी माझं नाव आराध्य भगवान वाघमारे आहे. मी या एकता दौडमध्ये सामील झाले. मला खूप अ, छान वाटले त्या एकता दौडमध्ये. मी पण ॲथलेटिक्स खेळते आणि मला फोर हंड्रेडमध्ये सिल्वर मेडल आहे आणि म- मलाही खूप छान वाटले या एकता दौडमध्ये पळून आणि म, खूप छान होतं सगळं.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.